MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e Books ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSCच्या क्षेत्रामध्ये 2018पासून चालू असलेला शो म्हणजे MPSC Chalta Bolta आणि आज आपण MPSC Chalta Bolta या सिझन 4मध्ये पुण्यातील ज्ञानगंगा स्पर्धा परीक्षा केंद्र येथे आलो आहोत. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता थेट आता आपण स्पर्धेला सुरुवात करूया. जर का आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर मिळालं तर त्याच विद्यार्थ्याला आपण दुसरा आणि त्यानंतर तिसरा असे सलग प्रश्न विचारू आणि तीनही प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर मिळाल्यास त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच स्पेशली सध्या IBPSच्या क्षेत्रामध्ये लोकप्रिय असलेलं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. MPSC MPSC MPSC. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे, मला सांगा एशियन गेम्स 2022मध्ये भारताने किती सुवर्णपदक जिंकले? एशियन गेम्स 2022मध्ये भारताने किती सुवर्णपदक जिंकले?
107.
नाही सर, टोटल नाही, सुवर्णपदक फक्त.
नाही.
येते इकडे?
नाही.
27.
नाही, 28 असं सरांचं उत्तर आहे मित्रांनो आणि उत्तर अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या द्या. या सर पुढे. तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. आता सरांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर मला सांगा, जगातील कोणत्या ठिकाणी IIT दिल्लीच्या कॅम्पसची उभारणी करण्यात येणार आहे?
IIT Delhi.
ज्याला कोणाला येईल फक्त हातवर करा, सामूहिक उत्तर कोणी देऊ नका. थोडं सर समोर येऊन जा, म्हणजे कसं मला दिसायला सोपं जाईल.
नाही सर.
नाही सांगता येणार? इकडे सर?
अबुधाबी.
अबुधाबी असं सरांचं उत्तर आहे मित्रांनो आणि उत्तर अगदी बरोबर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या द्या. Thank you sir, येऊ शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, प्रश्न असा होता की कोणत्या ठिकाणी IIT Delhi याच्या कॅम्पसची उभारणी करण्यात येणार आहे आणि त्याचं उत्तर आहे अबुधाबी. तर आता सरांना आपण सर थोडं पुढे या. सरांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, भारतातील कोणत्या जिल्ह्यात लिथियमचा साठा सापडला आहे?
राजस्थानमधलं आहे पण.
नाही सर, राजस्थान याचं उत्तर नाही आहे.
सॉरी.
इकडे मुलींमध्ये वळूया आपण.
नागौर इथे राजस्थानमध्ये.
नाही, लिथियम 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 इथे इकडे.
जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर बरोबर आहे, फक्त जिल्ह्याचं नाव सांगा मला.
नाही आठवत.
नाही आठवत? इकडे तिकडे बघूया आपण. इथे सर तुम्हाला?
रायसन, रायसी रायसी असं.
तर मित्रांनो सरांचं उत्तर बरोबर आहे. तर त्याचं नाव असं आहे रियासी. सरांनी रायसी म्हटलं तरी हरकत नाही. तर रियासी या जिल्ह्यामध्ये जम्मू काश्मीरमधील लिथियमचा साठा सापडला आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या एकदा. सर नाव आपलं?
कुंडलिक.
कुंडलिक. पूर्ण नाव?
कुंडलिक ढोक.
तर कुंडलिक ढोक सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा सर, कायद्याची प्रक्रिया ही योग्य असली पाहिजे, कायद्याची प्रक्रिया ही योग्य असली पाहिजे असा निर्वाळा कोणत्या खटल्यात देण्यात आला? राज्यशास्त्राशी निगडीत प्रश्न आहे.
आपलं मेनका गांधी केस.
मेनका गांधी केस सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सर या पुढे या. तर बघा, प्रश्न असा होता की कायद्याची प्रक्रिया ही योग्य असली पाहिजे असा निर्वाळा कोणत्या खटल्यात देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे मेनका गांधी खटला. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि सरांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर सरांना मिळणार मित्र हो ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक. तर सर तुम्ही मला सांगा, RTIशी निगडीत प्रश्न आहे, माहिती अधिकार कायदा. तर किती वर्षापूर्वी घडलेल्या घटनेवरून, प्रश्नाकडे नीट लक्ष द्या मित्रांनो, किती वर्षापूर्वी घडलेल्या घटनेबाबत माहिती अधिकारांच्या कायद्याअंतर्गत माहिती मागता येत नाही? कृपया कोणीही उत्तर देऊ नये, सरांसाठी प्रश्न आहे. फक्त हातवर करा, तुम्हाला येत असेल तर मी तुमच्याकडे वळतो.
एक वर्षापूर्वी.
नाही, उत्तर चुकीचा. इकडे येते कोणाला?
20 20.
20 असं सरांचं म्हणणं आहे. तर काय वाटतं मित्रांनो, उत्तर बरोबर आहे का? तर मग जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की किती वर्षापूर्वी घडलेल्या घटनेबाबत माहिती अधिकाराअंतर्गत माहिती मागवता येत नाही आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो 20 वर्ष. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली आहे?
कृषी आयुक्त नाही सर, सांगता येत नाही.
नाही सांगता येणार. इकडे सर कोणाला? महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली आहे? इकडे सर. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे प्रवीण गेडाम. ठीक आहे, तर प्रवीण गेडाम यांची महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी आयुक्त म्हणून निवड झाली आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी नवीन फेरीचा पहिला प्रश्न. मला सांगा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत यात्रेकरूंना विमान प्रवास उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? इकडे बघूया आपण.
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश असं मॅडमचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या मॅडमसाठी. मॅम पुढे या. नाव आपलं मॅम?
गायत्री कल्याणकर.
तर गायत्री कल्याणकर मॅमनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
तुम्ही सांगा मॅम मला, कोणत्या राज्यात बायबल सिंचन प्रयोग करण्यात येत आहे? कोणत्या राज्यात बायबल सिंचन प्रयोग करण्यात येत आहे?
बायबल सिंचन नाही आठवत नाही.
एखादं सांगून बघायचं आहे?
जम्मू काश्मीर.
नाही, जम्मू काश्मीर नाही. इकडे येते कोणाला? कोणत्या राज्यात बायबल सिंचन प्रयोग करण्यात येत आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्यामध्ये बायबल सिंचन प्रयोग करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याचदा जेव्हा आपण राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो याचा पेपर देतो आणि जर आपल्याला ऑप्शनमध्ये महाराष्ट्र असेल, तर न घाबरता जर उत्तर माहीत नसेल तर 100% महाराष्ट्र क्लिक करायचं, कारण बऱ्याचदा 70 ते 80% आपलं उत्तर बरोबर येते, कारण की शेवटी MPSC आणि कंबाईन ही आपल्या महाराष्ट्र राज्याची एक्झाम आहे. चला तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा भारतातील सर्वात जुनी निमलष्करी दल कोणते? भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल कोणते?
आसाम रायफल.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, आसाम रायफल अशा प्रश्नाचं उत्तर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आले आहे. तर आता आपण बघूया सर चांदीचं नाणं पटकावतील का? सर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा आहे, मला सांगा 200 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा पहिला फुटबॉलपटू कोण? 200 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा इंटरनॅशनल पहिला फुटबॉलपटू कोण?
रोनाल्डो.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर फुटबॉल म्हटलं तर रोनाल्डो आणि लिओनल मेसी हे दोन नाव, आणि तसंच भारतातलं तिसऱ्या क्रमांकाचं म्हणजे जगामध्ये सुनील छेत्री असे सर्वात जास्त गोल स्कोर केलेले प्लेअर आहे आणि त्यामध्ये आपल्या भारताचे सुनील छेत्री हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर ही आपल्या सर्वांसाठी फार अभिमानाची बाब आहे. तर तसं आपण रोनाल्डो आणि मेसी यांना भरभरून प्रेम देतोच, पण फुटबॉलच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी सुनील छेत्री आणि आपले इतर भारतीय फुटबॉलपटू यांच्याकडे सुद्धा आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे असं मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो. तर सरांसाठी, कुंडलिक सरांसाठी शेवटचा प्रश्न जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी, आणि जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied हे इंग्लिशचं हे पुस्तक. आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा जर हे पुस्तक लागत असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया.
तर मला सांगा सर, 30 जुलै 2023, 30 जुलै 2023 रोजी मेरा माटी मेरा देश, 30 जुलै 2023 रोजी मेरा माटी मेरा देश या मोहिमेची कोणत्या क्रमांकाच्या म्हणजे कोणत्या क्रमांकाची आवृत्ती त्याची घोषणा करण्यात आली?
पहिली.
नाही सर, पहिली उत्तर चुकीचं आहे. इकडे येते कोणाला?
104. मन की बात.
नाही सर, याचं उत्तर आहे मित्रांनो 103. सरांनी 104 असं उत्तर दिलं आहे, परंतु त्याचं उत्तर 103 आहे सर. तर मेरी माटी मेरा देश या मोहिमेच्या 103व्या आवृत्तीची घोषणा 30 जुलै 2023 रोजी करण्यात आली. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा. बघा, विज्ञानाची निगडीत प्रश्न आहे. गवत, नागतोडा, बेडूक, साप आणि गरुड. गवत, नागतोडा, बेडूक, साप आणि गरुड या अन्न साखळीस काय म्हणतात? या अन्न साखळीस काय म्हणतात? गवत, नागतोडा, बेडूक, साप, गरुड या अन्न साखळीस काय म्हणतात? माहिती आहे इकडे कोणाला?
ऊर्जेचे अन्न सगळे. ऊर्जा, एनर्जी.
नाही, ऊर्जा एनर्जी नाही.
Grass food chain.
मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पुढे या. तर ग्लास फूड चेन म्हणजेच गवताळ परिसंस्था असं आपण या अन्न साखळीस म्हणतो. तर गवताळ, नागतोडा, गवत, नागतोडा, बेडूक, साप आणि गरुड या अन्न साखळीस गवताळ परिसंस्था असे आपण म्हणतो. तर मॅमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. त्यांनी जर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तिसऱ्या प्रश्नापर्यंत जाऊन पोहोचणार. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
UPSC.
UPSCचा अभ्यास करता. तर मला सांगा, भारतीय वाहन बाजारपेठ जगातील कितव्या क्रमांकाची बाजारपेठ बनली आहे?
तिसरी.
तिसरी असं मॅमने उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या मॅमसाठी. या मॅम पुढे. तर बघा मित्रांनो, आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या दोन बाजारपेठ कोणत्या आहेत? तर कृपया त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भारत तिसऱ्या नंबरची जागतिक बाजारपेठ बनली आहे. तर मॅमला आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्यांना मिळणार ABC तर्फे चांदीचं नाणं. तर मला सांगा तुम्ही, CBIचे नवीन संचालक म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? CBIचे नवीन संचालक
नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार? इकडे येते कोणाला?
प्रवीण सूद.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, प्रवीण सूद असं या प्रश्नाचं उत्तर आहे. या सर पुढे या.
तर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले मित्रांनो. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही सर्वाधिक वाघांची संख्या असलेले भारतातील पहिल्या क्रमांकाचे व्याघ्र प्रकल्प कोणते?
कॉर्बेट.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर जिम कॉर्बेट या व्याघ्र प्रकल्पामध्ये आपल्याला भारतातील सर्वाधिक वाघांची संख्या पाहायला मिळते. किती आहे सर वाघ?
वाघ नाहीत माहीत पण कॉर्बेट.
तर 260 असं याचं उत्तर आहे. तर सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. तर सरांनी पहिल्या दोन प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहे आणि आता ते थेट जाऊन पोहोचल्या चांदीच्या नाण्यापर्यंत. तर त्यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया, पण त्या अगोदर सरांचं तुमचं नाव सर?
काशीलिंग कोळेकर.
तर काशीलिंग कोळेकर सरांसाठी तिसरा प्रश्न. प्रश्न रिपीट नाही झाला पाहिजे त्यासाठी. सर तुम्ही मला सांगा, भाक्रा नांगल प्रकल्प या राज्याशी संबंधित, सॉरी भाकरा, प्रश्न असा आहे मित्रांनो, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या तीन राज्यांशी संबंधित आहे? कृपया कोणी कुजबूज करू नये, सरांसाठी प्रश्न आहे. सरांना नाही आला तर मी तुमच्याकडे वळतो.
उत्तराखंड,
नाही सर,
हिमाचल प्रदेश.
उत्तर इकडे चुकीचं आहे. येतं इकडे कोणाला?
पंजाब, हरियाणा, राजस्थान.
पंजाब, हरियाणा, राजस्थान. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या राज्याशी संबंधित आहे आणि याचं उत्तर आहे पंजाब, हरियाणा आणि राजस्थान.
हरियाणा.
तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, जगात नुकतेच आठवे आश्चर्य म्हणून गौरवण्यात आलेले ठिकाण कोणते आणि ते कोणत्या देशात आहे? जगात नुकतेच आठवे आश्चर्य म्हणून गौरविण्यात आलेले ठिकाण कोणते आणि ते कुठे आहे? आठवते सर?
नाही सर.
इकडे सर.
कंबोडियाचा अंगोरकोट.
कंबोडियाचं अंगरकोट मंदिर असं सरांचं म्हणणं आहे आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. त्यांसाठी जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या. या नाही. तर आता सरांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, महाराष्ट्रात कोणत्या साली जमीनदार आणि सावकार यांच्या विरुद्ध शेतकऱ्यांनी उठाव केला?
1900 1900.
नाही, 1875. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सर बऱ्याच या सर पुढे सर बऱ्याच वेळापासून म्हणजे त्यांचा नंबर येण्याची, त्यांना संधी मिळण्याची वाट पाहत होते आणि शेवटी सरांना संधी मिळाली आहे. तर आपण बघूया आता सर त्या संधीचं सोनं करताय का आणि पटकावणार का चांदीचं नाणं. तर MPSC चला तर सरांसाठी पुढचा प्रश्न मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्र राज्याचे ब्लू मॉर्मॉन हे राष्ट्रीय राज्य फुलपाखरू आहे, तर त्याला राज्य फुलपाखराचा दर्जा कोणत्या साली देण्यात आला?
2019.
नाही, 2019 उत्तर चुकीचं आहे. इकडे वळूया आपण. इकडे येते कोणाला ब्लू मॉर्मॉनला राज्य फुलपाखराचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? येते इकडे कोणाला?
2015.
2015 उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या. सर नाव आपलं?
अजिंक्य कारवड.
तर अजिंक्य सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. एक मिनिट थांबव, कट करून घ्या, कट. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा 2023चा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला?
नरेंद्र मोदी.
नाही सर, नरेंद्र मोदी असं याचं उत्तर नाही आहे. इकडे वळूया आपण.
आशा भोसले.
नाही, 2023चा मॅम, 2023चा लता मंगेशकर पुरस्कार कोणास देण्यात आला?
सुरेश वाडकर.
सुरेश वाडकर असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. या सर पुढे या. तर सरांसाठी मित्रांनो दुसरा प्रश्न, मला सांगा सर तुम्ही, कान्हूरचे पठार कोणत्या जिल्ह्यात आपल्याला पाहावयास मिळते? माहिती नाही. इकडे कान्हूरचे पठार कोणत्या जिल्ह्यात पाहावयास मिळते? तर मित्रांनो येते इकडे कोणाला? इकडे एक हात वर दिसतोय आपल्याला. अहमदनगर असं सरांचं म्हणणं आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. या सर पुढे या. तर पूर्वीचे अहमदनगर म्हणजे आत्ताचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आपल्याला कान्हूरचे पठार पाहावयास मिळते. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा सर, तुम्ही 2024मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, 2024मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यांचा क्रमांक कोणता?
19, 17, 17.
नाही मित्रांनो, तर सरांनी 17 आणि 19 असं उत्तर दिलं आहे, परंतु त्याचं उत्तर आहे 18. तर थोडंशाने सरांचं उत्तर हुकलेलं आहे. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा, 69वा राष्ट्रीय चित्रपट 69वा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणजे राष्ट्रीय मराठी चित्रपट म्हणून कोणत्या चित्रपटाला गौरविण्यात आले आहे? इकडे दिसते कोणी? इकडे सरांना विचारूया आपण.
पैठणीचा.
नाही सर, येते सर इकडे?
गोदावरी.
नाही.
काय झालं होतं?
सरांचं म्हणणं असं आहे काय झालं होतं, तरी हरकत नाही, एकदा काय झालं असं प्रश्नांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. या सर पुढे या. तर काय झालं होतं म्हणजेच आपण असं म्हणू शकतो एकदा काय झालं म्हणजे काय झालं होतं असं आपण थोडंफार विदर्भाच्या भाषेत म्हणू शकतो, पण पुण्याच्या भाषेत एकदा काय झालं तर हरकत नाही. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सरांना दुसऱ्यांदा आता चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्णसंधी पुन्हा एकदा आली आहे. तर सरांनासाठी आता दुसरा प्रश्न, मला सांगा sir, Grand Cross of the Legion of Honour हा फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान आहे. Grand Cross of the Legion of Honour हा फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान भारताच्या कोणत्या नागरिकास देण्यात आला?
मोदी.
मोदी असं सरांचं म्हणणं आहे, परंतु काही हरकत नाही, सरांनी अगदी बरोबर उत्तर दिले मित्रांनो. तर जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. तर सर कशाचा अभ्यास करता तुम्ही?
MPSC.
MPSCचा अभ्यास करता. या सरळ सेवा भरतीत वगैरे कुठल्या एक्झाम्स वगैरे दिल्या आहेत?
दिलेत.
कोणकोणत्या दिल्या आहेत सर?
सगळे दिलेत. <laughs>
सगळ्या म्हणजे तरी कोणत्या?
तलाठी दिले, परत झडपीच्या दिलेत, परत नगर परिषद दिले.
हां, ZPI दिल्या आहेत, नगर परिषदचा दिला आहे. हरकत नाही सर. तर सरांचं, सर आपलं नाव?
नितीन यमगर.
तर नितीन सरांसाठी आता शेवटचा प्रश्न आपण घेऊया, सरांसाठी तिसरा. जर सरांना नाही आला तर नक्कीच आपण तुमच्याकडे वळू. तर सर तुमच्यासाठी सोपा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करूया. अरे तुमच्यासाठी सर शेवटचा प्रश्न असा आहे, थोर समाजसेवक बाबा आमटे यांचं पूर्ण नाव काय सर? आठवा सर, आठवा.
नाही माहीत.
माहिती नाही? इकडे कोणाला माहिती आहे? तिकडे मुलींमध्ये बाबा आमटे यांचं पूर्ण नाव?
मुरलीधर देवीदास आमटे.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर मुरलीधर देवीदास आमटे असं याचं उत्तर आहे. सर या पुढे या. तर हरकत नाही, सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. टाळ्यांचा कडकडाट कमी होऊ देऊ नका. फक्त जर तुम्हाला उत्तर असेल तर हातवर करा. सर थोडं पुढे या. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न मला सांगा सर, पावनधाम आश्रम कोणी स्थापन केले?
गाडगे, संत गाडगे.
नाही, इकडे येते कोणाला? या साईडला पावनधाम आश्रमाची स्थापना कोणी केली?
भावे, विनोबा भावे.
विनोबा भावे असं सरांचं म्हणणं आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या उद्या सरांसाठी. लेट पण थेट, आपण असं म्हणू शकतो की लेट पण थेट सरांनी उत्तर बरोबर दिले. तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. विज्ञानाशी निगडीत तिसरा प्रश्न आहे सरांसाठी. सर, तुम्ही ग्रामसेवक वगैरेचा फॉर्म भरला आहे का?
नाही सर, मी सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय.
अच्छा सर, सिव्हिल इंजिनिअरिंग करतात. तर हो, तेच काहीच हरकत नाही.
इंजिनिअरिंग विचारलं तर
तर आपण इंजिनिअरिंग रिलेटेड प्रश्न विचारण्याचा, सायन्स वगैरे चालेल ना सर?
चालेल.
तर बघू आपण आहे का आपल्या प्रश्नावलीमध्ये. तुमच्यासाठी सर करंट अफेअरचा प्रश्न आहे. मला सांगा सर, जाती आधारित जनगणना सुरू करणारे, जाती आधारित जनगणना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते?
बिहार.
तर मित्रांनो, टाळ्यांचा कडकडाट आपल्याला सांगत आहे की सरांचं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि शेवटी अथक परिश्रमानंतर सरांनी पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर पुन्हा एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. सर, आपलं नाव?
संभाजी शिंदे.
तर संभाजी शिंदे सरांनी तीनही प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहेत मित्रांनो आणि पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर आपण सरांना एक मिनटं त्यांचं मनोगत विचारून घेऊया. सांगा सर, तुम्हाला कसं वाटतं? या पुढे पुढे.
खूप मस्त वाटतंय. हा कार्यक्रम पण चांगला घेतला आहे तुम्ही ॲक्च्युली, कारण की चांगला बऱ्याच जणांचा प्रतिसाद पण चांगला येतो इकडून असं. आणि क्वेश्चनची क्वालिटी पण चांगली आहे तशी, कारण की कसं आहे, शेवटी स्पर्धा परीक्षा म्हटलं का 2-3 लेवल असतात, प्री, मेन्स, इंटरव्ह्यू. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा क्वेश्चन त्याप्रमाणे काढताय, एकदम परफेक्ट काढताय, त्याच्याबद्दल वाद नाही काय.
बरोबर सर, बरोबर.
आणि चांगले तुम्ही कार्यक्रम घेताय, त्याबद्दल मला तुम्हाला आभार मानायचे आहेत तुमचे. आणि मला पण खूप भारी वाटते, आनंद वाटते. दुसरं काय, thank you.
तर मी आता आपल्या अभ्यासिकेच्या मॅम सहकारिका त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी सरांना ABC एज्युकेशनतर्फे देण्यात येणारं चांदीचं नाणं आणि आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक द्यावं. मॅम, तर मित्रांनो, सरांना ABC एज्युकेशनतर्फे मिळतंय चांदीचं नाणं. तर या मॅम, सर अशोक राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ज्ञानगंगा अभ्यासिकेमध्ये चांदीचं नाणं सरांनी पटकवलं आहे. तर अशा प्रकारे MPSC Chalta Bolta season 4चा महाराष्ट्र दौरा पुणे येथे पार पडला आणि जवळपास आपण पुण्यामध्ये 6 ते 7 शोज घेतले आहे. आणि यापुढे मित्रांनो आपला नाशिक दौरा, आता आपण नाशिककडे निघणार आहोत. तर पुण्यामधील सर्व 6च्या 6 शो यशस्वीरित्या पार पडले. तर कोणाला इथे जमलेल्या विद्यार्थ्यांपैकी मला सांगा, कोणाचा सरळ सेवा मध्ये वगैरे रिझल्ट आला आहे? आता ज्या सरळ सेवा झाल्यात किंवा राज्यसेवा कंबाईन आपल्यापैकी कोणी आहे का इथे हजर कोणी? तर काही हरकत नाही मित्रांनो. तर बघा, आपला हा जो शो आहे मित्रांनो, MPSC Chalta Bolta या नावाने यूट्यूबवरती अवेलेबल आहे. आणि एक काम करा, तुम्ही MPSC Chalta Bolta search करून काढा, मोबाईल काढा, सबस्क्राईब करून घ्या. जेणेकरून याचं कारण असं की बघा, सध्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आम्ही 50 शोज घेणार आहोत. म्हणजे अगदी यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, नगर इथे आमचे शोज झाले आहे. आणि आता पुणे, संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, अकोला, जालना. आणि यामध्ये 50 एपिसोड्समध्ये मी जे सर्व प्रश्न विचारले आहेत या प्रश्नांवरती आपण ज्या प्रकारे आपली कंबाईनची प्री एक्झाम राहते त्याच प्रकारे आपण एक पेपर घेणार आहोत. आणि या पेपरमध्ये या शोजमध्ये विचारणारे सर्व प्रश्न राहणार आहेत. आणि तिथेसुद्धा आपण आपल्या विद्यार्थ्यांना MPSC या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन मिळावं, कॉन्फिडन्स मिळावा या दृष्टिकोनातून आपण हा जो शो चालवत आहोत. तर त्याचसाठी आपण पुन्हा एक ऑनलाईन एक्झाम ठेवणार आहोत. तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबवर मिळणार आहे. तर त्यासाठीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा मित्रांनो MPSC Chalta Bolta. आणि आपल्या व्ह्युअर्सनासुद्धा जर तुमच्या लायब्ररीमध्ये अभ्यासिकेत हा शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही आम्हाला तुमच्या लायब्ररीचा संपूर्ण पत्ता कमेंट बॉक्समध्ये, आम्ही नक्कीच तुमच्या लायब्ररीमध्ये येऊन शो घेऊ. आणि तुम्हालासुद्धा जर IBPS applied English आणि IBPS applied Marathi हे पुस्तक लागत असेल तर त्याची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला जर ई बुकच्या स्वरूपात लागत असेल तर त्याची लिंक आणि ॲपची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे मित्रांनो, तर तुम्ही चेक करा. तर आता भेटूया आपण थेट नाशिक येथे. तर तोपर्यंत धन्यवाद.